माननीय मंत्री महोदय नामदार धनंजयजी munde साहेब, कृषी मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री beed यांच्या शुभ हस्ते हा भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 75वा ध्वजारोहण सोहळा संपन्न होतोय. beed जिल्ह्याचे भूमिपुत्र आणि आपल्या वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्वाच्या शैलीवरती महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात सुद्धा आपलं नाव उंचावणारे beed जिल्ह्याचे शान मंत्री महोदय सन्माननीय धनंजयजी munde साहेब, कृषी मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री beed यांच्या शुभ हस्ते हा ध्वजारोहण सोहळा संपन्न होतोय. त्यांच्या समवेत beed जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकारी सुद्धा उपस्थित आहेत. बीडच्या श्रीमती दीपा मुधोळ munde मॅडम जिल्हाधिकारी beed, श्री अविनाशजी पाठक साहेब मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद beed, श्री नंदकुमारजी ठाकूर साहेब पोलीस अधीक्षक beed यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सन्माननीय मंत्री महोदय यांच्या शुभहस्ते हा ध्वजारोहण सोहळा संपन्न होतोय. भारत माता की. सर्वांनी जागेवरती उभा राहा, राज्यगीत सुरू आहे.
राष्ट्रध्वजाला आणि मानवंदना देऊन त्या ठिकाणी परेड कमांडर श्री पांडुरंगजी दलाई राखीव पोलीस निरीक्षक हे प्रमुख मान्यवरांना रिपोर्टिंग करण्यासाठी मंचाकडे येत आहेत. प्रमुख अतिथी यांना रिपोर्टिंग करण्यासाठी
श्रीमान श्रीमान, परेड पर एक परेड कमांडर, एक सेकंड इन कमांड, 16 प्लाटून commander, 16 platoon हाजिर है। परेड आपके निरीक्षण के लिए तैयार है श्रीमान।
प्रमुख अतिथी यांना रिपोर्टिंग करून परेड कमांडर हे परेड निरीक्षणासाठी प्रमुख अतिथी सन्माननीय मंत्री महोदय श्री धनंजयजी munde साहेब, कृषी मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री beed यांना परेड निरीक्षणासाठी परेडकडे घेऊन जात आहे. राष्ट्राच्या निर्मितीसाठी दूरदृष्टीचे नेत्यांची फार नितांत आवश्यकता असते. त्यांच्या दूरदृष्टीनेच देशाचं नेतृत्व घडत असतं आणि असंच beed जिल्ह्यातलं नेतृत्व सुद्धा सन 2010 साली विधान परिषदेवरती निवड झाली. 2014 साली विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते बनले आणि 2019ला सामाजिक न्याय मंत्री आणि सध्या महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये कृषी मंत्री सह पालकमंत्री बीडची धुरा सांभाळणारे आजच्या ध्वजारोहणाचे प्रमुख अतिथी माननीय नामदार धनंजयजी munde साहेब, कृषी मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री beed यांचे हे परेडच्या निरीक्षणासाठी परेड कमांडर त्यांना परेड निरीक्षणासाठी आपल्या देशाचं संरक्षण दल हे कायम सक्षम राहिलं पाहिजे, त्यामुळे प्रत्येक सोहळ्याच्या वेळेस त्या संरक्षण दलाचं निरीक्षण केलं जातं.
अहो दीपक सर, सर माग बघा ना, लाईव्ह चालू आहे सर.
त्याचप्रमाणे आज या ठिकाणी सुद्धा prajasattak दिनाच्या ध्वजारोहणाच्या निमित्ताने आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी हे आपल्या परेडचं निरीक्षण करण्यासाठी परेडकडे येत आहेत, ज्यामध्ये RCB platoon, महिला पोलीस अंमलदारांचा प्लाटून सुद्धा आहे, जिल्हा पुरुष होमगार्ड, जिल्हा महिला होमगार्ड, वेलबींग महाविद्यालयाचा NCC platoon, KSK महाविद्यालयाचा NCC platoon, Bankat Swami महाविद्यालयाचा NCC platoon, Balbhim महाविद्यालय मुलींचा NCC platoon, सैनिकी विद्यालयाचा प्लाटून, सैनिकी विद्यालयाचा ज्युनियर प्लाटून, भगवान विद्यालयाचा NCC platoon, Shivaji विद्यालयाचा NCC platoon, Champavati विद्यालयाचा NCC platoon, platoon Champavati विद्यालय, सरस्वती विद्यालय मुलींचा हा प्लाटून सरस्वती विद्यालय beed यांचा आहे. त्यांच्यासोबतच बँड पथक सुद्धा आहे आणि त्यानंतर कृषी विभागाचा सुद्धा दोन पथक त्या ठिकाणी परेडमध्ये सामील होणार आहेत. जिल्हा प्रशासनामध्ये आणि जिल्ह्याची धुरा सांभाळताना जिल्हा प्रशासन सुद्धा अतिशय महत्वाचं असतं आणि या जिल्हा प्रशासनात काम करणाऱ्या beed जिल्ह्याच्या पहिल्या जिल्हाधिकारी त्या की आपल्या दैनंदिन कामकाज सांभाळून सुद्धा beed जिल्ह्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी असो, बालविवाह थांबवण्यासाठी ज्यांचं विशेष कार्य आहे, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन असो आणि आपल्या कामाच्या व्यतिरिक्त जास्तीचे वेळ देऊन ज्या कार्य करतात त्या श्रीमती दीपा मुधोळ munde मॅडम, जिल्हाधिकारी beed. मिनी मंत्रालय असणारा हा जिल्हा परिषद, त्याचा कार्यभार सांभाळणारे श्री अविनाशजी पाठक साहेब आणि ज्यांच्या मनात एक आपुलकीची भावना निर्माण करणारे बीडचे पोलीस अधीक्षक श्री नंदकुमारजी ठाकूर साहेब आणि सर्व beed जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन काम करणारे आपल्या बीडचे पालकमंत्री श्री धनंजय munde साहेब यांनी आताच परेडचं निरीक्षण करून पुन्हा एकदा मंचाकडे आगमन होत आहे. आजच्या ध्वजारोहणाचे प्रमुख अतिथी सन्माननीय मंत्री महोदय श्री धनंजय munde, मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री beed यांचं पुन्हा एकदा मंचाकडे आगमन होत आहे. मोठ्या संख्येने उपस्थित बीडचे नागरिक अतिशय उत्साहामध्ये स्वयंस्फूर्तीने उपस्थित असलेले बीडचे सर्व नागरिक या ध्वजारोहणासाठी उपस्थित आहेत. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय धनंजयजी munde साहेब, कृषी मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री beed यांनी परेडचं निरीक्षण करून पुन्हा एकदा मंचाकडे त्यांचं आगमन होतंय.
श्रीमान, परेड मार्च करने की अनुमति चाहता हूं।
आणि परेड कमांडर प्रमुख मान्यवरांची रिपोर्टिंग करून पुन्हा एकदा परेडकडे येत आहेत. समस्या नाही असा मनुष्य नाही आणि उपाय नाही अशी समस्या नाही. दूध, दही, ताक, लोणी, तूप सगळे एकाच कुळातले असून सुद्धा प्रत्येकाची किंमत मात्र वेगवेगळी असते. श्रेष्ठत्व हे जन्मापासून मिळत नाही, तर ते आपल्या कर्तृत्वाने निर्माण करावं लागतं. आणि अशाच आपल्या कर्तृत्व, नेतृत्व आणि वक्तृत्व शैलीने जनतेच्या आणि शासनाच्या मनावरती अधिराज्य गाजवणारे मंत्री महोदय श्री धनंजयजी munde साहेब, कृषी मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री beed यांना विनंती करतो की आपण प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा द्याव्यात.
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या वर्धापन दिन समारंभाला उपस्थित सर्व लोकप्रतिनिधी, निमंत्रित मान्यवर, पत्रकार बंधू भगिनी आणि जिल्ह्यातील नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या वर्धापन दिनानिमित्त प्रथम मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात बलिदान दिलेल्या स्वातंत्र्य सैनिक, सैन्य दलातील जवान आणि ज्ञात अज्ञात शहीदांना विनम्र अभिवादन करतो. भगिनींनो आणि बंधूंनो, असंख्य स्वातंत्र्यवीराच्या बलिदानातून स्वातंत्र्य झालेल्या आपल्या देशाला 1985 साली आजच्याच दिवशी एक स्वातंत्र्य सार्वभौम prajasattak गणराज्य लोकशाही असलेला देश म्हणून ओळख मिळाली. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाच्या रूपाने देशाचा पाया उभारला आहे. ऑगस्ट 2023 पर्यंत संपूर्ण भारताने स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. यात beed जिल्ह्याने केंद्र शासनाच्या वतीने आयोजित केलेल्या अनेक उपक्रमामध्ये मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. हर घर तिरंगा, मेरी माटी मेरा देश या आणि अशा देशभक्तिमय कार्यक्रमाच्या माध्यमातून मायभूमीवर प्रेम, ऊर्जा आणि ऋण व्यक्त करण्याची आपल्याला यामुळे संधी मिळाली. आपण सर्व या अमृत काळाचे साक्षीदार झालो, हे खरे तर आपले भाग्यच आहे.
श्री क्षेत्र परळी वैद्यनाथ येथे नुकत्याच झालेल्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमाने आतापर्यंत राज्यभर झालेल्या सर्व कार्यक्रमांचा विक्रम मोडला असल्याचे खुद्द राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे साहेबांनी तसेच दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी मंचावरून या ठिकाणी कबुली दिली. ही आपल्या सर्व beed जिल्ह्यातील जनतेसाठी कौतुकाची थाप आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी योगदान दिलेल्या जिल्हा प्रशासन, विविध विभागाचे तसेच जिल्हावासियांचे मी या प्रसंगी आभार व्यक्त करतो. मला सांगायला आनंद होतोय की शासन आपल्या दारी या कार्यक्रमात 1,84,00,000 लाभार्थ्यांना विविध योजनेचा थेट लाभ देण्यात आला आहे. तरी 749 कोटी रुपयाच्या विविध योजनांच्या लाभाचे वाटप त्या ठिकाणी करण्यात आले आहे. प्रस्तावित शासकीय इमारत, शासकीय संस्था, वसतिगृह, श्री क्षेत्र परळी वैद्यनाथ तीर्थक्षेत्र विकास आराखडा यासह सुमारे 1400 कोटी रुपयाच्या विविध विकास कामाचे भूमिपूजन सुद्धा यावेळी करण्यात आले. शासन आपल्या दारी या कार्यक्रमात जिल्हाधिकारी कार्यालयाचे तसेच मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीचे भूमिपूजन झाले असून लवकरच या ठिकाणी नवीन शासकीय इमारत दिसेल. बीडचे कृषी भवन, ऊसतोड कामगारांच्या मुला मुलीसाठीचे वसतिगृह beed आणि शिरूर कासार येथे स्वतःच्या जागेत होणार असून लवकरच याचे बांधकामही सुरू होणार आहे. त्याचबरोबर श्री क्षेत्र परळी वैद्यनाथ तालुक्यातील जिरेवाडी येथे कृषी महाविद्यालय, कृषी व्यवसाय व्यवस्थापन महाविद्यालय, श्री क्षेत्र परळी वैद्यनाथ येथे धर्मापूर येथील सोयाबीन संशोधन प्रशिक्षण व प्रक्रिया उपकेंद्र, सिरसाळा येथील MIDCचा विस्तार, श्री क्षेत्र परळी वैद्यनाथ तीर्थक्षेत्र विकास आराखडा, beed व परळी बसस्थानकांची कामे या ठिकाणी हाती घेतली आहेत. या व अशा विकास कामामुळे beed जिल्ह्याचा चेहरा मोहरा नक्कीच बदलेल. सामाजिक न्याय खात्याचा मी मंत्री असताना सुरू केलेल्या संत भगवान बाबा शासकीय वसतिगृह योजनेतून ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी आता beed जिल्ह्यात सर्व 11 तालुक्यातील एकूण 22 वसतिगृह सुरू करण्याची मान्यता मिळाली असून पूर्वीचे 12 व नवीन 10 असे सर्व 22 वसतिगृह येत्या शैक्षणिक वर्षात सुरू होतील हे सांगताना मला एक वेगळंच समाधान या ठिकाणी वाटत आहे. मला सांगताना आनंद होत आहे की राज्याचा कृषी मंत्री म्हणून काम करीत असताना या राज्यातील मायबाप शेतकरी जनतेची सेवा करण्याची संधी मला सरकारने दिली.
मी कृषी मंत्री झाल्यानंतर 100 दिवसात शेतकऱ्यांच्या हिताचे जवळपास 75 निर्णय घेतले. याचा लाभ साहजिकच आपल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही झालेला आहे. बीडचे 3 पिढ्याचे स्वप्न म्हणून अहमदनगर beed परळी या बहुप्रतिष्ठित रेल्वे मार्गाकरिता 2826 कोटी एवढा खर्च अंदाजित असून यापैकी एकूण 1413 कोटी असा निम्मा वाटा राज्य सरकारचा आहे. रेल्वेचे काम प्रगतीपथावर असून आता अमळनेरपर्यंत चाचणी यशस्वी झाली आहे. लवकरच जिल्ह्यातील रेल्वे मार्गाचे स्वप्न पूर्ण होईल असे आश्वासन मी या निमित्तानं आज या ठिकाणी देतो. नुकतेच देश पातळीवरील फार्मर ID कार्डसाठी सबंध देशात beed जिल्ह्याची निवड करण्यात आली व सर्व शासकीय योजनांचा लाभ ते अगदी पीक कर्ज, पीक विमा भरण्यासाठी या कार्डचा लाभ होणार असून ही बाब आपल्या सर्वांसाठीच अभिमानाची आहे. beed जिल्ह्याच्या विकासासाठी 410 कोटी रुपयाचा प्रारूप आराखड्यास जिल्हा नियोजन समितीने नुकतीच मंजुरी दिली. यासह वैद्यकीय, गृह, पशुसंवर्धन, शासकीय शाळा बांधकाम, रस्ते, जनसुविधा, महावितरण, पर्यटन आदी विकासासाठी 140 कोटीची अतिरिक्त मागणी वित्त विभागाकडे करण्यात आली असून राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त मंत्री माननीय अजितदादा पवार यांनी अतिरिक्त निधी देण्यासाठी सकारात्मकता दर्शवली आहे. ही आपल्याला सगळ्यांना एक सर्वांगीण विकासासाठी जमेची बाजू आहे. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर कुणबी मराठा प्रमाणपत्र देण्याचे काम दस्तऐवजाच्या नोंदीवरून युद्ध पातळीवर सुरू आहे. यासह नुकताच मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील सर्वेक्षणाचे काम 23 जानेवारी ते 31 जानेवारी या कालावधीतच पूर्ण करण्यात येत आहे. हे सर्वेक्षण योग्य पद्धतीने करावे असे आवाहन मी या मंचावरून करू इच्छितो. जागरूक सर्वेक्षणामुळे राज्य पातळीवरून मोठ्या व महत्वाचा निर्णय आगामी काळात घेण्यात येणार आहे. त्यामुळे दक्षता पूर्ण राहून हे सर्वेक्षण करावे अशी मी विनंती प्रशासनाला या ठिकाणी करतो आहे. मराठा समाजाबरोबरच ओबीसी समाज, धनगर समाज, मुस्लिम समाज यांच्या आरक्षणाच्या मागणीसाठी हे सरकार कटिबद्ध आहे, हेही या निमित्ताने मी आपल्या सर्वांना सांगतो. या मंचावर मी सांगू इच्छितो की शासनाने निर्धारित केलेल्या 50,000 लाभार्थ्यांचा टप्पा पूर्ण करून आपल्या जिल्ह्याने महसूल विभागामार्फत विशेष अर्थसहाय्य योजना, नैसर्गिक आपत्ती, रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, नैसर्गिक आपत्ती नुकसान अनुदान अंतर्गत 11,55,394 लाभार्थ्यांचा प्रत्यक्ष लाभ दिला आहे.
जिल्ह्यात 4437 शेतकरी रेशीम उद्योग करीत आहेत. पुढील काळात रेशीम उद्योग ही चळवळ म्हणून जिल्ह्यात विकसित होणार आहे, याचा मला आनंद आहे. पारंपरिक शेती व्यतिरिक्त शेतकरी काही करू पाहत आहे हे पाहून कृषी मंत्री म्हणून आणि या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला विशेष हर्ष होत आहे. त्या दृष्टीने पुढे जाऊन बांबू शेतीला देखील प्रोत्साहन देण्यात येणार आहे. समूह शेतीच्या माध्यमातून कृषी उत्पादक कंपन्या स्थापन करून राज्यात शेतकऱ्यांनी कोट्यावधीची एकत्रित उत्पन्न घेऊन आदर्श प्रस्थापित केले आहेत. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी देखील याचा अभ्यास करून शासकीय अनुदान योजनेचा लाभ घ्यावा असे मी आवाहन या ठिकाणी करतो. प्रधानमंत्री स्वनिधी योजनेमध्ये जिल्ह्याने मोठ्या प्रमाणावर काम केले आहे. मागील 3 महिन्यामध्ये 1188 लाभार्थ्यांचा संपर्क साधून 200 कोटीपेक्षा जास्त निधी कर्ज स्वरूपात नागरिकांना उपलब्ध करून दिले आहे. शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा योजना एक क्रांतिकारी निर्णय. या योजनेचा लाभात beed जिल्हा आघाडीवर आहे. गावागावामध्ये कॅम्प घेऊन 18,49,000 लाभार्थ्यांनी 1 रुपयामध्ये पीक विमा योजनेत सहभाग घेतला, तर खरीप हंगामामध्ये केवळ 25% अग्रिमनुसार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या योजनेच्या माध्यमातून 241 कोटी रुपये नुकसान भरपाई देण्यात आली आहे. याच कालावधीमध्ये 350 पेक्षा 850 पेक्षा अधिक शेतकऱ्यांना कृषी अभियांत्रिकी अभियानाच्या मार्फत एकूण 10 कोटीचा लाभ मिळालेला आहे. याद्वारे ट्रॅक्टर व पूरक अवजारे वितरित करण्यात आले आहेत. आपल्या beed जिल्ह्यातील 50% पेक्षा जास्त नागरिक आजही शेतीवर अवलंबून आहेत. हे दुष्काळ सदृश वर्ष आहे, त्यामुळे खचून न जाता दुष्काळाला संधी समजून आपण जलयुक्त शिवार टप्पा 2 मध्ये जिल्ह्यात जलसंधारणाची जास्तीत जास्त कामे करण्याचा संकल्प केला आहे. 2च दिवसापूर्वी या संदर्भात माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या सोबत बैठक झाली. त्यांनी जलयुक्त शिवार टप्पा 2 मधील कामांना निधी कमी पडू देणार नाही असा शब्द दिला आहे. त्यामुळे या अंतर्गत जिल्ह्यात गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार यासह जलसंधारणाची जास्तीत जास्त कामे केली जातील असे नियोजन करण्यात आले आहे. सप्टेंबर ऑक्टोबर 2022 मधील आणि मार्च एप्रिल व जून 2023 या कालावधीतील अतिवृष्टी, सततचा पाऊस आणि अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतपीक नुकसानीसाठी 8,25,022,022 शेतकऱ्यांना राज्य शासनाने 622 कोटी 65 लाख रुपयाचे मदत अनुदान मंजूर केले आहे. त्यापैकी आतापर्यंत 491 कोटी रुपयाचे प्रत्यक्षात वितरण झाले असून उर्वरित निधीचे वितरण प्रगतीपथावर आहे. राज्य शासनाने सर्वसामान्य नागरिकांना आरोग्याची दखल घेत आपला दवाखाना सुरू केला आहे. या अंतर्गत beed जिल्ह्यात 9 हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू आहे. आतापर्यंत जिल्ह्यातील 50,722 रुग्णांची तपासणी व अन्य आरोग्याविषयक लाभ देण्यात आला आहे. बालविवाह थांबवणे हे आपल्या समोर आव्हान असले तरी ते आव्हान पेलण्याची तयारी जिल्हा प्रशासनाने दाखवली असून ही कौतुकाची बाब आहे. फेब्रुवारी 2023 ते आतापर्यंत 358 बालविवाह थांबवण्यात आले असून हा एक चांगला पायंडा या जिल्ह्याने सुरू केला आहे. जिल्ह्यातील वाढत्या सोयी सुविधा, धार्मिक, आध्यात्मिक, साहसी पर्यटन स्थळांचा विकसित करून त्यातून जिल्ह्याला महसूल मिळेल, जिल्ह्याची प्रतिमा उंचावेल अशा दिशेने वाटचाल सुरू आहे. जिल्ह्याच्या या सर्व विकासाच्या टप्प्यावर राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचे मार्गदर्शन आणि सहकार्य मिळतच आहे, भविष्यातही ते मिळत राहील. बंधू भगिनींनो, मी नेहमी म्हणत आलो आहे की ग्रामीण भागातील सर्वसामान्य माणसाची आर्थिक उन्नती हाच खरा विकास आहे. त्यासाठी शासन, प्रशासन व लोकप्रतिनिधी या सर्वांनी मिळून एकत्र एकजुटीने काम करत राहू असा विश्वास या प्रसंगी मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आजच्या प्रजासत्ताक दिन सोहळ्यानिमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद साहेब. beed जिल्ह्याच्या वाढत्या प्रगतीच्या अहवालासह आपण.